OBC नेते नामदार छगन भुजबळ यांना पुन्हा धमकी आली आहे. त्यांना मिळालेल्या या पत्रात छगन भुजबळ यांच्या हत्येसाठी एक बैठक झाल्याचा उल्लेख आहे. या बैठकीला 5 जण उपस्थित होते. ही बैठक कुठे झाली याची माहिती या पत्रात देण्यात आली आहे. तसेच वाहनांचे नंबर देण्यात आलेत. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसकडून पोलिसात तक्रार दाखल केली आहे. तसेच पोलिसांना हे पत्र दिले आहे असं भुजबळ यांनी म्हटलंय. मात्र मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे ही धमकी आल्याच्या प्रश्नावर बोलण्यास भुजबळ यांनी नकार दिलाय. धमकी येणं माझ्यासाठी नवीन नाही. याआधी मला अनेक धमक्या आल्यात, मारण्याचा प्रयत्न झालाय, मात्र अशा कितीही धमक्या आल्या तरी मी माझी भूमिका बदलणार नाही असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय.
नंतर प्रतिक्रिया काय देणार याच्यामध्ये? गेल्या काही महिन्यामध्ये जे आहे 4-5 वेळा जे आहे हे पत्र वगैरे सगळे आलेले आहेत, ते सगळे पाठवले आहेत आपण पोलिसांना आणि मेसेज तर भरपूर आलेले आहेत, फोन सुद्धा आलेले आहेत. आता याच्यामध्ये मात्र जे आहे बरीचशी माहिती त्या काही नंबर्स दिलेले आहेत, कुठे मीटिंग झालं हे सगळं दिलेलं आहे. आणि आता शेवटी अशी पत्र आल्यानंतर म्हणजे आयुष्यामध्ये मला तर खूप वेळा असं धमकीची पत्र आली आणि प्रयत्न सुद्धा झाले, तो भाग वेगळा, परंतु शेवटी आपण सगळं पोलिसांवर सोडून द्यायचं, तर घरी बसू शकत नाही किंवा आपण घेतलेली जी भूमिका आहे, आयडिओलॉजी आहे, ती बदलू शकत नाही. त्याचे काय परिणाम व्हायचे ते होते. आपण पोलिसांकडे ती सगळी माहिती पुरवलेली आहे आणि पोलीस त्याचा शोध घेतील, काय खरं आहे खोटं आहे. अलीकडे काही प्रकार जे महाराष्ट्रात घडतायत म्हणून आमच्या लोकांनी सुद्धा ताबडतोब ते पोलिसांना कळवलेलं आहे.
मंत्री छगन भुजबळ यांच्या नाशिक येथील कार्यालयात एक पत्र आलं आहे. त्यांना जीवे मारण्याचा कट रचला जात असल्याची माहिती या पत्रात आहे. या पत्रात म्हटलंय की साहेब, तुम्हाला उडविण्याची सुपारी 5 लोकांनी घेतली आहे. ते गंगापूर रोड, दिंडोरी, चांशी इथं हॉटेलमध्ये थांबलेत. या लोकांनी तुम्हाला उडविण्याची 50 लाखांची सुपारी घेतली आहे. या गुंडांपासून तुम्ही सावध राहा. ते 5 जण तुमचा रात्रभर शोध घेत फिरत आहेत. सागर हॉटेलसमोर यांची मीटिंग झाली आहे असा मजकूर या पत्रात लिहिला आहे. यात काही वाहनांचे नंबर देखील देण्यात आलेत. मंत्री छगन भुजबळ यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी आल्यानंतर त्यांच्या भुजबळ फार्म बाहेर पोलीस बंदोबस्त वाढवला आहे. भुजबळ यांच्या नाशिकच्या कार्यालयात पत्र पाठवून ठार मारण्याची सुपारी घेतली असल्याची माहिती देण्यात आली आहे. अज्ञात व्यक्तींकडून आपल्याला ठार मारले जाईल अशी माहिती पत्रात दिली आहे. त्यामुळे पोलिसांनी खबरदारी म्हणून भुजबळांच्या कार्यालयाबाहेर बंदोबस्त वाढवला आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.